मुंबईत महावितरणाला वीज वितरण परवाना हवाय, पेन्शनधारकांसाठी फॉर्म सोळा ऑनलाईन मिळतोय. बाबा रामदेव यांच्या पतंजली फूड्सनं उच्च न्यायालयात धाव घेतलीय. मेट्रो कारशेडचा मार्ग मोकळा झालेला आहे, तर एसटीच्या अधिकृत हॉटेल मॉटेल थांब्यांबाबत नवीन आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे. महिला महाराष्ट्र प्रीमियर लीग अंतिम सामना रंगणार आहे, तर लग्नाबद्दल जुई गडकरीनं खुलासा केलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज चौदा जून, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिलीच बातमी आहे महावितरणाची. राज्यभर वीज वितरण करणाऱ्या महावितरणानं आता मुंबई शहरात वीज वितरण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यासाठी मुंबई शहर आणि संपूर्ण उपनगरांमध्ये वीज वितरण करण्यासाठी परवाना मिळावा म्हणून महावितरणानं महाराष्ट्र वीज नियामक आयोगाकडे याचिका दाखल केलेली आहे. त्यावर वीज आयोग काय निर्णय घेणार याकडे वीज ग्राहकांसह मुंबईतल्या वीज वितरक कंपन्यांचं लक्ष लागलेलं आहे. सध्या मुंबई शहरात कुलाबा ते माहीम दरम्यान बेस्ट, उपनगरात अदानी इलेक्ट्रिसिटी आणि टाटा पॉवर वीज वितरित करतात. मुलुंड भांडूप हा परिसर महावितरणाकडे आहे, तर महावितरणानं आता संपूर्ण मुंबईभर वीज वितरणाच्या कक्षा रुंदावण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या अनुषंगानं आता मुंबई शहर उपनगरासह मीरा भाईंदर महापालिका या क्षेत्रामध्ये समांतर वीज वितरण परवाना मिळावा म्हणून महाराष्ट्र वीज नियामक आयोगाकडे याचिका दाखल करण्यात आलेली आहे. विद्युत कायदा दोन हजार तीनच्या कलम चौदा व पंधराच्या आधारे तसंच महाराष्ट्र विद्युत नियामक आयोग नियम दोन हजार सहा आणि विद्युत वितरण परवाना नियम दोन हजार पाच यांच्या आधारे महावितरणानं ही याचिका दाखल केलेली आहे. महावितरण मुंबई वगळून संपूर्ण राज्यभरात वीज वितरण करतंय. अदानी इलेक्ट्रिसिटीनं महावितरणाच्या कार्यक्षेत्रात मुलुंड, भांडूप, ठाणे जिल्हा, नवी मुंबई, पनवेल, उरण आदी परिसरात, तर टाटा पॉवरनं सुद्धा ठाणे, नवी मुंबईत समांतर वीज वितरणाचा परवाना मिळावा म्हणून वीज आयोगाकडे याचिका केली आहे. वीज वितरण कंपन्यांनी एकमेकांच्या कार्यक्षेत्रात समांतर वीज वितरण परवाना मिळावा म्हणून केलेल्या याचिकांचा विचार करता हा शहकाटशहाचा प्रकार असल्याची चर्चा आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पेन्शनधारकांसाठी. संरक्षण सेवेतनं निवृत्त होणाऱ्या पेन्शनधारकांसाठी एक मोठी बातमी आहे. यावेळी स्पर्श पोर्टलद्वारे पेन्शन घेणाऱ्यांसाठी आयकर रिटर्न भरण्यात एक महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे. फॉर्म सोळा हा डाउनलोड करण्यासाठी इकडे तिकडे भटकण्याची गरज नाहीये. संरक्षण मंत्रालयानं दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक वर्षासाठी स्पर्श पोर्टलवर फॉर्म सोळा उपलब्ध करून दिलेला आहे. संरक्षण मंत्रालयानं अलीकडेच सिस्टम फॉर पेन्शन ॲडमिनिस्ट्रेशन रक्षा पोर्टलवर दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी फॉर्म सोळा जारी केलेला आहे.
हा फॉर्म सोळा एक महत्त्वाचा दस्तावेज आहे जो तुमच्या पेन्शनवर वजा केलेल्या कर तपशिलांची संपूर्ण माहिती देतो. जर तुम्ही आयकर रिटर्न भरण्याची तयारी करत असाल तर हा फॉर्म तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही स्पर्श पोर्टलवर लॉग इन करून ते सहजपणे डाउनलोड करू शकता. स्पर्श म्हणजे system for pension administration defence हे संरक्षण मंत्रालयाचं एक डिजिटल प्लॅटफॉर्म आहे, जे संरक्षण पेन्शनधारकांच्या सर्व पेन्शनशी संबंधित सेवांचं व्यवस्थापन करतं. पेन्शन वितरण असो, कर तपशील असो किंवा पेन्शनशी संबंधित इतर कोणतंही काम असो, या पोर्टलवर सर्व काही केलं जातं. फॉर्म सोळा मिळवण्यासाठी स्पर्श वेबसाईटला भेट द्या. तुमचा स्पर्श I D आणि पासवर्ड वापरून पोर्टलवर लॉग इन करा. जर तुम्ही तुमचा पासवर्ड विसरला असाल तर फॉरगॉट पासवर्ड असा पर्याय वापरून तो परत मिळवा. लॉग इन केल्यानंतर डॅशबोर्डवर माय डॉक्युमेंट हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. तिथे तुम्हाला दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी फॉर्म सोळा मिळेल. तो डाउनलोड करा आणि तुमच्या सिस्टममध्ये सेव्ह करा. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पतंजली फूड्स प्रायव्हेट लिमिटेडची. बाबा रामदेव यांच्या पतंजली फूड्स प्रायव्हेट लिमिटेडनं आता उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. पतंजलीच्या मालकीच्या रायगड जिल्ह्यातल्या खालापूर इथल्या जमिनीवरलं बेकायदा अतिक्रमण हटवण्याचे आदेश द्यावेत अशी प्रमुख मागणी या याचिकेतनं केली जाते. न्यायमूर्ती रेवती मोहित डेरे आणि न्यायमूर्ती नीला गोखले यांच्या खंडपीठाकडे पतंजली फूड्सची याचिका नुकतीच सुनावणीसाठी आली होती. परंतु खंडपीठानं ही याचिका न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी यांच्या खंडपीठापुढे सूचीबद्ध करण्याचे आदेश महानिबंधक कार्यालयाला दिले. आपल्या खासगी जमिनीवर सुनील मालुसरे, मयूर देवघरे आणि सुदेश खंडागळे यांनी अनुक्रमे स्थानिक राजकीय पक्षाचं कार्यालय, हॉटेल आणि टायर शॉप उघडलंय. पतंजलीच्या मालकीच्या या जमिनींवर बेकायदेशीर अतिक्रमण रोखण्यासाठी सरकारी यंत्रणा अपयशी ठरलेली आहे. ही सर्व बांधकामं बेकायदा असून ते याचिकाकर्त्यांच्या अधिकारांचं उल्लंघन करतायत. यासोबतच कंपनीत काम करणारे कर्मचारी, कंपनीशी संबंधित व्यक्ती, हॉटेलमध्ये येणाऱ्या पर्यायांच्याही सुरक्षेला धोका निर्माण झाल्याचा दावाही कंपनीनं याचिकेत केलाय. खाजगी जमिनींवरचं अतिक्रमण आणि जमिनींचा बेकायदा वापर यामुळे मालमत्ता आणि सुरक्षा नियमांचं उल्लंघन झालेलं आहे. त्यामुळे न्यायालयीन हस्तक्षेप आवश्यक असून न्यायालयाकडे ही अतिक्रमणं हटवण्याचे आदेश संबंधित सरकारी यंत्रणांना द्यावेत अशी मागणी पतंजली फूड्सनं याचिकेद्वारे केली आहे. या प्रकरणी उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, मुख्य अभियंता यांच्याकडे या अतिक्रमणांविरोधात अनेकदा तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नसल्यामुळे न्यायालयात धाव घेतल्याचं याचिकेत म्हणण्यात आलेलं आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे मेट्रो कार शेडची. वडाळा घाटकोपर ते कासारवाडी मेट्रो चार यासाठी आवश्यक असलेल्या कार शेड बाबतची याचिका न्यायालयात प्रलंबित असताना इथल्या खातेदारांना नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. त्यानंतर शुक्रवारी मोठ्या पोलीस बंदोबस्तात इथल्या कांदळवनाची जागा वगळता एकशे अठ्ठ्याण्णव खातेदारांची एकशे चौऱ्याहत्तर हेक्टर जागा जिल्हा प्रशासनानं ताब्यात घेतली. याचा ताबा एम एम आर डी एकडे सुपूर्द करण्यात आलेला आहे. तसंच इथल्या बाधित खातेधारकांना नियमानुसार एम एम आर डी एकडनं मोबदला देण्यात येणार असल्याचंही प्रशासनानं सांगितलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे एस टी महामंडळाची. परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दोन दिवसांपूर्वी पंढरपूर दौऱ्यावर असताना अचानक एस टीच्या अधिकृत हॉटेल थांब्याला भेट दिली. तिथे असलेल्या प्रवाशांच्या सोयी सुविधांबाबत त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यामुळे खडबडून जागे झालेल्या एस टी महामंडळानं त्वरित एक परिपत्रक काढलं आणि संपूर्ण राज्यातल्या अशा हॉटेल मॉटेल थांब्यांबाबत नवीन आचारसंहिता जारी केली. यापुढे नवीन हॉटेल थांब्याला पारदर्शक निविदा प्रक्रियेद्वारे मान्यता देत असताना ती तीन वर्षांसाठी दिली जाईल, परंतु एक वर्षानंतर संबंधित हॉटेल थांब्यावरल्या सेवा सुविधांचा फेर आढावा घेऊनच पुढल्या दोन वर्षाच्या मुदतवाढीबाबत विचार केला जाईल. तसंच या हॉटेल थांब्याची निवड करताना तिथल्या स्वच्छता, अन्नपदार्थ दर्जा आणि बसेसची पार्किंग व्यवस्था यांचा प्राधान्यानं विचार केला जावा, असं देखील निविदा प्रक्रियेत नमूद केलं जाणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. महाराष्ट्र क्रिकेट संघटनेच्या वतीनं आयोजित पहिल्या अदानी महिलांच्या महाराष्ट्र प्रीमियर लीग स्पर्धेत होणाऱ्या अंतिम सामन्यात पुणे वॉरियर्स आणि सोलापूर स्मॅशर्स एकमेकांना भिडणार आहेत. पुणे आणि सोलापूरसह रत्नागिरी जेट्स तसंच रायगड रॉयल्स हे दोन संघ या स्पर्धेत सहभागी झाले होते. साखळी फेरीत पुण्याच्या संघानं त्यांचे सर्व सहा सामने जिंकत त्यांचे सर्व सहा सामने जिंकत थाटात अंतिम फेरी गाठली होती. तर दुसऱ्या बाजूला सोलापूर स्मॅशर्सनं सहापैकी चार सामने जिंकले होते. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे लोकप्रिय अभिनेत्री जुई गडकरीची. छोट्या पडद्यावरली लोकप्रिय अभिनेत्री जुई गडकरी ही प्रेक्षकांची प्रचंड लाडकी आहे. जुईचं अजून लग्न झालेलं नाहीये. नुकत्याच झालेल्या मुलाखतीत तिला कसा मुलगा हवाय याबद्दल ती बोललीय. मुलाखतीत जुई म्हणाली की मला सपोर्ट करणारा, सांभाळून घेणारा मुलगा हवाय. मला रोज बायोडेटा येतात. माझ्या मेल बॉक्समध्ये, इन्स्टाच्या डी एममध्ये लोक मला मेसेज करतात. माझ्या कर्जतच्या घरी मुलांचे वडील त्यांच्या पत्रिका आणि बायोडेटा पाठवतात. मला ही गोष्ट खूप चांगली वाटते की उगाचच हॉटी वगैरे बोलण्यापेक्षा लोकांना मी त्यांची बायको किंवा बहीण म्हणून हवी आहे. माझ्या कामासाठी ही खूप मोठी कॉम्प्लिमेंट आहे. मला कोणासाठी हॉटी बनायचं नाहीये. प्रत्येक मुलाच्या नजरेत आदर मिळतो, हीच माझ्या कामाची पावती आहे, असं तिनं सांगितलंय.
हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.